नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
कोहिनूर बेगोनिया सार्वजनिक गणेशोत्सव एक आदर्श सोसायटीचा आदर्श उत्सव. तळेगाव दाभाडे येथील कोहिनूर बेगोनिया सार्वजनिक गणेश मंडळातर्फे यंदा 10 दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि उत्स्फूर्त सहभागाने साजरा करण्यात आला. गणपती बाप्पाच्या 10 दिवसांच्या मुक्कामादरम्यान महिला व मुलांसाठी तसेच सर्व वयोगटांसाठी वेगवेगळे मनोरंजक व सांस्कृतिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, हळदी कुंकू, लहान मुलांसाठी डान्स, गाढवाला शेपूट लावणे, लिंबू चमचा शर्यत, सर्वांसाठी स्लो सायकल स्पर्धा, गीत स्पर्धा, जोडप्यांसाठी कपल्स फनी गेम्स, तरुणांसाठी अथर्वशीर्ष पठण, क्रीडा स्पर्धा याशिवाय पारंपरिक व सांस्कृतिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव सजविण्यात आला. सोसायटीतील इतर सण उत्सव केवळ गणपती नव्हे तर 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, जन्माष्टमी, दहीहंडी, होळी, रंगपंचमी, ईद, दुर्गादेवी महोत्सव, नववर्ष स्नेहसंमेलन अशा अनेक सण उत्सवांचेही एकत्रित आयोजन सोसायटीमध्ये केले जाते. एकूण 350 कुटुंबे मिळून हा उत्सव साजरा करतात. 2014 पासून कोहिनूर बेगोनिया कोऑपरेटिव्ह सोसायटी वराळे येथे अशा प्रकारचे उपक्रम राबविण्याचे काम सातत्याने सुरू आहे. त्यासाठी सर्वांना तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळींचा भक्कम पाठिंबा यावेळेस त्यांना मिळतो. यामागचा मुख्य उद्देश सामाजिक जागरूकता, परस्पर एकोपा, मुलांमध्ये स्पर्धात्मक कलात्मकता विकसित करणे, तसेच आदर्श कुटुंब, आदर्श समाजाची निर्मिती. मुलांसाठी बॅडमिंटन, क्रिकेट, बास्केटबॉल, पोहणे अशा क्रीडा उपक्रमांबरोबरच वाचनालय व विविध कौशल्य विकास वर्ग लवकरच सुरू करणार आहेत, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. ढोल, ताशा, लेझिम, डीजे व पारंपरिक नृत्य यांच्या गजरात अतिशय उत्साहात व भाविकतेने बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत अनंत चतुर्दशीला विसर्जन करण्यात आले. संपूर्ण 350 कुटुंबांनी यात उत्स्फूर्त सहभाग घेतला. येथील सर्व कार्यक्रमांसाठी सदस्य एकत्रित योगदान करतात. कोणावरही बळजबरी न करता प्रत्येकाचे स्वेच्छेने दान व मदत घेतली जाते. यामुळे सोसायटीतील सर्व उपक्रम सहकार्य, एकोपा आणि सामाजिक बांधिलकी या भावनेतून पार पडतात.
मेरा नाम तमन्ना मेहंदी है और मैं कोहिनूर बेगोनिया में रहती हूँ। ये मेरा एक परिवार है और इस परिवार में हम 350 फैमिली एक साथ रहते हैं। और ये जो त्योहार है ये सिर्फ एक धर्म का नहीं है, ये हम विभिन्न तरह के लोग यहाँ पर रहते हैं, विभिन्न प्रांत के लोग रहते हैं, विभिन्न विभिन्न धर्म के लोग यहाँ पर रहते हैं और हम सब मिलकर एक परिवार की तरह हैं। 2014 से हमने ये फंक्शन स्टार्ट KIA था नवरात्रि के रूप में और नवरात्रि के साथ साथ हमने धीरे धीरे 15 अगस्त, 26 जनवरी और फिर 14 सितंबर ऐसे करके हम लोगों ने बहुत सारे त्योहार मनाए हैं यहाँ पर।
और हमारा ये परिवार नहीं है, ये हमारा एक बहुत बड़ा बॉन्डिंग है. अगर हमें थोड़ी सी भी तकलीफ होती है तो हमारा परिवार रात के 12 बजे हो या सुबह का 1 बजा हो, हमारा परिवार हमेशा हमेशा हमारे साथ खड़ा रहता है. इस परिवार में एकता नहीं, इस परिवार में इतना विश्वास है हमारे बीच में कि हम अपने विश्वास के लिए एक दूसरे के साथ खड़े रहते हैं. धन्यवाद.
माझं नाव ॲडव्होकेट जसमिंदर कौर आहे. मी गेली 10 वर्ष कोहिनूर बिगोन्यामध्ये राहणार आहे. मी आहे नांदेडची आणि मी महाराष्ट्राचीच आहे. आणि मला एक गोष्ट इथे सांगायची आहे. आमच्या कोहिनूर बिगोनियामध्ये वेगवेगळ्या प्रांतचे सगळे लोक आहे, म्हणजे काही गुजराती आहे, काही बंगाली आहे, तर काही मोमेडियन्स आहे. तर सगळेजण मिळून एवढे छान उत्सव साजरा करतात. तसेच 15 ऑगस्ट असू दे, 26 जानेवारी असू दे आणि गणेश उत्सव असू दे, नवदुर्गाचा असू दे, सगळे प्रोग्राम्स हे खूप मस्त उत्साहितपणे करतात. आणि गणेश उत्सव आणि नवरात्री हे गेली 10 वर्षापासून जे आहे, 2014 पासून ही सुरुवात केलेली आहे आम्ही. आणि आज हे खूप मोठं एकत्रित कुटुंब, वसुधैव कुटुंब झालेलं आहे. सगळेजण मिळून एकदम छान सजून थटून नटून डान्स करून, मजा करून, एन्जॉय करून हे सगळे उत्सव एकदम पारंपरिक रीत्याने पार पडतात. आणि ही विविधता एकता जर बघायची असेल ना, तर इथे कोहिनूर बेगोनियामध्ये येऊन बघायची. Thank you.
नमस्कार, मी सौ छाया मुरलीधर शिरसाट. मी कोहिनूर बिगोनियामध्ये A2 मध्ये 302 फ्लॅट मध्ये राहते. 350 लोकांचं हा आमचं कोहिनूर बेगोनिया आहे. इथे आम्ही गणपतीचं आगमन पारंपरिक पद्धतीने केलं. महिलांचं लेझिम इथे झालेलं आहे. त्यासाठी 15 दिवसापासून महिलांनी प्रॅक्टिस केलेली आहे. आपलं कुटुंब, संसार, मुलं सगळं सांभाळून सगळ्यांनी प्रॅक्टिस केली. ज्या नोकरदार वर्ग होता त्यांच्यासाठी टेक्निक वापरून की व्हिडिओ पाठवून त्यांना प्रॅक्टिस करून घेतली आणि छान पद्धतीने आम्ही इथे स्वागत केलं गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा हा 2014ला आम्ही इथं स्थापन केला. अगदी छोटस पार्किंग मध्ये स्थापन केला होता. आज आम्ही मोठं स्टेज बांधलंय. आता हा एवढा मोठा एरिया आहे तो आता आम्हाला पुरत नाहीये. एवढा मोठा परिवार आमचा झालेला आहे. म्हणजे ठिकाणी ज्या उद्देशाने गणपती उत्सव साजरा केला होता तो उत्सव आम्हाला इथे दिसतोय की एक कुटुंब म्हणून इथे झालेला आहे. वसुधैव कुटुंबकमची संकल्पना इथे साकार झालेली आहे. आणि दरवर्षी या गणपती बाप्पाच्या कार्यक्रमातून आम्ही 15 ऑगस्ट, होळी, नवरात्री असे अनेक कार्यक्रम घेऊ लागलो. त्यामुळे सगळे एकत्र येतो. दरवेळेस आम्ही उत्सव ह्यासाठी बघत असतो, वाट बघत असतो की सगळे एकत्र कधी येणार, पुन्हा कधी भेटणार. आणि हे असं आनंदाने आम्ही उत्सव साजरा करत असतो. आजही गणपती बाप्पाची मिरवणूक आम्ही अगदी सगळ्यांनी आनंदाने सगळे साजरे करतोय. आणि जे प्रत्येक जण आहे ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एकजुटीने येतात आणि गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत उत्सवामध्ये सामील होतात.
नमस्कार, मी महेश राणे. आज कोहिनूर बेगोनिया सांस्कृतिक मंडळाकडून तुमच्या Satark Maharashtraच्या टीमचं मनापासून स्वागत करतो. आज कुठेतरी तुमच्या येण्यामुळे आम्हाला जाणीव झाले की आम्ही समाजाच्या दृष्टिकोनातून कुठेतरी फार जरासे नजरेत येण्यासारखं काम करू लागलोय. गेली 14, 10, 12 वर्ष झाली असतील, 2014 पासून आम्ही गणेशोत्सव सुरू केला आहे. आज या माध्यमातून आम्ही वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम वर्षभरात करत असतो. इथं राहणारे सर्व कुटुंब, जे 350 कुटुंब आहेत, यांच्यामध्ये भक्तिभावाचं, बंधुभावाचं नातं या कार्यक्रमांमुळे निर्माण होतं आणि आज सगळे एकत्र येऊन अशा पद्धतीचे उपक्रम इथं घेत असतो आम्ही आणि याच्यामध्ये सर्वांचा सहभाग फार अतिशय मनापासून असतो. इथं अनेक जाती धर्माचे वेगवेगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेली मंडळी आहेत, कर्मचारी वर्ग आहे किंवा उद्योग करणारी मंडळी आहेत, पण ही सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र येतात. यांच्यामध्ये भक्तिभावाचे संबंध निर्माण होतात आणि यातून प्रत्येकाशी एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण होतं. आज आम्ही आमचं कुटुंब इथं ठेवून ज्या वेळेला बाहेरगावी जाऊन नोकरी करतो त्यावेळेला आमच्या मनात कोणताही किंतु परंतु नसतो, कारण पाठीमागे आमचे एवढे भावंड इथं राहत असतात. आणि त्यामुळेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम करत असताना आम्ही या समाजाचं काहीतरी देणं लागतोय या भावनेतून ही मंडळी आम्ही सगळी एकत्र येऊन वेळप्रसंगी आपली ड्युटी बुडवून असेल किंवा वेळप्रसंगी पैसे काढून असेल आणि अशा पद्धतीनं श्रम करून आम्ही हे कार्यक्रम करत असतो. इथं आमच्या परिवाराला ही संस्कार, ही संस्कृती, याच परंपरा या निमित्तानं आम्ही पुढे कुठेतरी ट्रान्सफर पुढच्या पिढीकडे करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या माध्यमातून करतो. वर्षभरात सांगायचं झालं तर तुम्हाला गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, होळी कार्यक्रम असेल, याशिवाय कोजागिरी पौर्णिमा असेल, इफ्तार पार्टी असेल, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या जातीचे सगळे सण आम्ही सगळे मिळून एकत्र पद्धतीने साजरे करतो. आणि याच्यामुळे आमच्यामध्ये एक जातीय सलोखा निर्माण झालेला आहे, एक बंधुभावाचं एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्याला कारण फक्त ही सगळी इथली लोक आहेत. आणि आज ही 350 कुटुंब एकाच चांगल्या उद्देशानं, एक चांगल्या यानं एक आदर्श कोहिनूर सोसायटी कशी निर्माण होईल या पद्धतीने मार्गावरती चाललेली आहे. आज तुमच्या येण्यामुळे याची कुठेतरी आम्हाला पुन्हा एकदा जाणीव झाली आणि याच्या पुढे आम्ही याच्याही पेक्षा चांगले कार्यक्रम करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या माध्यमातून करू.
मॅडम, सर्वप्रथम आपलं आभार की आमचे मनोगत आणि आमचं कार्य तुम्ही जगासमोर मांडताय, त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार. सर्व मान्यवरांनी किंवा आमच्या मित्रांनी सगळी जे आमचा विकास आहे किंवा आम्ही जे करतोय हे सगळं मांडलंय, परंतु याच्यानंतर हे परत परत बोलण्याचा अर्थ नाही, पण आमच्या समोरचा म्हणजे पुढच्या भविष्यातला उद्देश असा आहे की तळेगाव नगरीमध्ये किंवा मावळ नगरीमध्ये ज्या कुणाला वैद्यकीय मदत लागेल त्यासाठी आम्ही सर्व कोहिनूर कुटुंबीय हे परिपूर्णपणे उभा राहू, हीच एक इच्छा म्हणा किंवा हे आमची कामना आहे. आणि त्यानंतर आता याचा एक पुनरुत्थान त्याच्यामध्ये जागरूक करण्यामागे एक हेतू असा की याच्यामध्ये सर्व धर्म किंवा सर्व जाती आम्ही राहतोय गेली 20 वर्षापासून. तर त्यामुळे धार्मिक म्हणा किंवा जाती आम्ही एकरूप झालेलो आहे. तर हा रंग जो आहे तुम्हाला वेगळा दिसत नाही याच्यामध्ये. तर म्हणून ह्या कारणामुळे उत्सव म्हणा किंवा अर्थकारणे म्हणा किंवा वैद्यकीय कारणामुळे का होईना आम्ही सर्व सर्व वेळेप्रसंगी एकत्र येतो. आज आमची स्थिती अशी आहे की आम्ही वेळेप्रसंगी फक्त कोहिनूरसाठी आम्ही एकत्र येतो, परंतु भविष्यामध्ये या मावळ प्रांतासाठी आम्ही एकत्र येऊ. आता भविष्यामध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर आयोजित करणार आहोत. तर अशी एक इच्छा मनामध्ये जागरूक करून मी आपला आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.